तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, <clears throat> नमो बुद्धाय. तर आई माझी गायक तर नाही आहे, पण आईची खूप इच्छा आहे की ती एक गीत गात आहे सहा डिसेंबर निमित्त. तर तुम्ही नक्कीच ऐकण्याचा प्रयत्न करा आणि ऐकून काही चूक भूल झाली तर क्षमा करा, कारण की आईची माझ्या खूप इच्छा आहे की ती बाबासाहेबांचं गाणं एक गात आहे आणि ती यूट्यूबवर मी टाकणार आहे. तर यूट्यूबवर तुम्ही नक्कीच बघण्याचा प्रयत्न करा आणि आईचा आवाज आणि आईचं गाणं कसं आहे नक्कीच सर्वांनी कमेंट करून कळवा आणि गाणं चुकलं तर क्षमा करा, हीच विनंती आहे. तर आई खूप दिवसापासून त्याची इच्छा आहे, त्यामुळं मी सहा डिसेंबरसाठी हे गाणं टाकत आहे. तर सर्वांना विनंती करतो नक्कीच गाणं बघण्याचा प्रयत्न करा आणि मग चला बघा आपला आजचा हा व्हिडिओ.
क्रांतिकारी जय भीम. तर सहा डिसेंबर निमित्त माझ्या सासूबाई गीत गाणार आहेत. बोला आता.
भीम बाबा भीम बाबा दिनाचे कैवारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. पाली होते तर अंबर पांबराचे, मित्र झाले हो तुफान सागराचे. पाली होते तर अंबर पांबराचे, मित्र झाले हो तुफान सागराचे. भीम बाबा भीम बाबा दिनाचे कैवारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. बाबा चंदना सारखे झिजले, शेवटी चंदनावरतीच निजले. बाबा चंदना सारखे झिजले, शेवटी चंदनावरतीच निजले. भीम बाबा भीम बाबा दिनाचे कैवारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. डिसेंबरला जनता येती सारी, बाबांना पुष्प अर्पण करी. भीम बाबा दिनाचे कैवारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. सुनंदाबाई गीत गाई, हे दुःख भारतावरी हाई, हे दुःख भारतावरी हाई. भीम बाबा दिनाचे कैवारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. डिसेंबरला जनता येती सारी, बाबाला वंदन करी, बाबाला वंदन करी. सुनंदाबाई सांगे दलिताला, विसरू नका बाबा भीमाला. भीम बाबा भीम बाबा दिनाचे कैवारी झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी, झोपले दर्या किनारी. जय भीम.
जय भीम.